या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, Solapur. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine eight zero eight seven five five one six seven nine.
मुख्यमंत्री फडणवीसांचा मोठा निर्णय, राज्यातील लाखो वीज ग्राहकांसाठी दिलासादायक बातमी आहे. राज्यात स्मार्ट पोस्टपेड मीटर बसवलेल्या अडोतीस लाख ग्राहकांना सौर तासातील वीज वापरावर दहा टक्के सवलत देण्यात येणार असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेत जाहीर केले आहे. यासोबतच राज्यात पहिल्यांदाच विजेच्या दरात घट होत असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. विधान परिषदेतील लक्षवेधी सूचनेदरम्यान सदस्य मिलिंद नार्वेकर, ॲडव्होकेट अनिल परब आणि प्रवीण दरेकर यांनी स्मार्ट मीटर संदर्भातील प्रश्न उपस्थित केला होता. त्यास उत्तर देताना फडणवीस म्हणाले की, राज्यात सध्या सत्तावीस हजार आठशे सव्वीस फीडर मीटर आणि अडोतीस लाख ग्राहक मीटर कार्यरत आहेत आणि यामुळे वीज वापराचे अचूक आणि पारदर्शक मोजमाप शक्य झाले आहे. फडणवीस यांनी माहिती दिली की केंद्र सरकारमार्फत महाराष्ट्राला एकोणतीस हजार कोटी रुपयांचा निधी या योजनेसाठी मिळाला आहे. राज्यातील विजेचे दर देशातील अन्य राज्यांच्या तुलनेत आधीच कमी असून स्मार्ट मीटर बसवणे ही सक्ती नसून पर्यायी सुविधा आहे. प्रत्येक युनिटचे कॅल्क्युलेशन हे ऑटोमॅटिक होत असल्यामुळे बिल वाढण्याची शंका निराधार आहे. या योजनेसाठी निविदा प्रक्रिया राबवून चार खासगी कंपन्यांना स्मार्ट मीटर बसवण्याचे कंत्राट देण्यात आले आहे. यामुळे ग्राहकांच्या वापराचे रिअल टाईम मोजमाप शक्य होत असून त्यांना बिल तपशील अधिक स्पष्ट आणि पारदर्शक स्वरूपात मिळतो.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.